प्रभाग क्रमांक पाच अंतर्गत तोडकर वस्ती, आकाशनगर परिसर, नामदेव सोसायटी आणि अंबिका नगर परिसरात भारतीय जनता पक्षाच्या वतीनं होम टू होम प्रचार राबवण्यात आलाय.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पाचमध्ये भाजपचा होम टू होम प्रचार राबवण्यात आला. दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रभाग क्रमांक पाच अंतर्गत तोडकर वस्ती, आकाशनगर, नामदेव सोसायटी आणि अंबिकानगर परिसरात भारतीय जनता पक्षाच्या वतीनं होम टू होम प्रचार राबवण्यात आला. या प्रचारात भाजपचे अधिकृत उमेदवार बिज्जू अण्णा प्रधाने, समाधान रेवणसिद्ध आवळे, मंदाकिनी सुरेश तोडकरी, अलका आनंद भवर यांनी सहभाग घेतला. उमेदवारांनी नागरिकांच्या घरोघरी जाऊन भेटी घेतल्या, स्थानिक प्रश्न जाणून घेतले, तसंच भाजपच्या विकासात्मक कामांचा आढावा मांडला. परिसरातील रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य आणि मूलभूत सुविधांबाबत नागरिकांनी आपल्या अपेक्षा व्यक्त केल्या. यावेळी मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपचे उमेदवार कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रचारादरम्यान स्थानिक कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.